नमस्कार, मी संयोगिता आणि आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. पाहूया आजची विशेष बातमी.
आमदार सिद्धार्थ खरात यांनी स्वतः कामे मंजूर करून आणावीत व नंतर भूमिपूजन करावे. शिवसेना जिल्हाप्रमुख प्राध्यापक बळीराम मापारी. रायमुलकर साहेब यांनी आणलेल्या कामाचे खरात साहेब तुम्ही उद्घाटन कशाला करता? शिवसेना तालुका प्रमुख भगवान सुलताने यांनी केला प्रश्न उपस्थित. लोणार तालुक्यातील गुंधा येथे संजय रायमुलकर साहेब यांचे बँड बाजा लावून फटाके फोडून जंगी स्वागत. नमस्कार, आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार लोणार तालुक्यातील गुंधा येथे श्री अवघडनाथ गणपती मंदिराच्या सभामंडपाचे भूमिपूजन माजी आमदार संजय रायमुलकर साहेब, शिंदे शिवसेना पक्षाचे बुलढाणा जिल्हा प्रमुख प्राध्यापक बळीराम मापारी, लोणार शिवसेना तालुका प्रमुख भगवान सुलताने यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी संजय रायमुलकर साहेब यांची गावांमधून बँड बाजा लावून फटाके फोडून वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली. यावेळी गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाला मार्गदर्शन करताना शिंदे शिवसेना पक्षाचे जिल्हा प्रमुख प्राध्यापक बळीराम मापारी म्हणाले की संजय रायमुलकर साहेब यांनी हजारो कोटींची कामे मेहकर मतदारसंघात आणलेली आहेत. त्या कामाचे भूमिपूजन व लोकार्पण हे संजय रायमुलकर साहेब यांच्या हस्तेच होत आहे, होणार आहे. जे नवीन आमदार झाले आहेत सिद्धार्थ खरात साहेब, तुम्ही तुमची कामे मंजूर करून आणा व तुम्ही तुमच्या कामाचे भूमिपूजन करा. आम्ही कुठेही त्याला आड येणार नाही. मात्र रायमुलकर साहेबांनी आणलेल्या कामाचे तुम्ही भूमिपूजन करणे हा काय प्रकार? मेहकर मतदारसंघात हास्यास्पद हा प्रकार वाटत आहे. स्वतः काहीतरी करून दाखवा, त्यानंतर जनतेसमोर जा. आम्ही आणलेल्या कामाचे तुम्ही भूमिपूजन कशाला करता? तुम्ही कामे मंजूर करून का आणत नाही, असा सवाल प्राध्यापक बळीराम मापारी यांनी उपस्थित यावेळी केला आहे. तर शिवसेना तालुका प्रमुख भगवान सुलताने म्हणाले की रायमुलकर साहेब यांनी आज प्रत्येक गावांमध्ये कोट्यावधी रुपयांची विकास कामे दिलेली आहेत. मोठ्या प्रमाणात विकास सुरू आहे. मात्र जे नवीन आमदार झाले आहेत सिद्धार्थ खरात, त्यांनी विनाकारण आमच्या कामांमध्ये ढवळाढवळ करू नये. स्वतः कामे मंजूर करून आणावीत व त्या कामाचे भूमिपूजन लोकार्पण करावे. आम्हाला काही अडचण नाही. मात्र आमच्या आमदाराने आणलेल्या कामाचे तुम्ही भूमिपूजन करणे हे अतिशय चुकीचे आहे. तुम्ही तुमच्या पत्रावर कामे मंजूर करून आणा व त्यानंतरच त्याचे भूमिपूजन करा, असेही सुलताने साहेब यांनी सांगितले.
आजच्या या संत गोरोबा काका सभामंडपाच्या कार्यक्रमाचे उद्घाटक आपणा सर्वांचे आमदार डॉक्टर संजयजी रायमुलकर साहेब, मंचकावर उपस्थित असलेले कार्यक्रमाचे अध्यक्ष तिरके मामा भगवानराव पाटील सुलताने, अंकुश आपल्या पौडचे सरपंच अंकुश मुंडे आणि उपस्थित गावकरी मंडळी आणि माता भगिनी, आज या ठिकाणी या सभामंडपाचं भूमिपूजन माननीय आमदार साहेबांच्या हस्ते संपन्न झालं. आणि मला आठवते की मागच्या पाच सहा महिन्याच्या अगोदर या ठिकाणी एक कार्यक्रम झाला आणि त्यावेळेस या ठिकाणी एक सभामंडपाची मागणी आली की बा आपल्याला एक एक छोटासा हा समाज आहे, या गावामध्ये बरीचशी घरं त्यांची आहे आणि कुठलंही त्यांना एक सामाजिक काम असेल, धार्मिक असेल, या कामासाठी एक जर सभामंडप झाला तर निश्चितपणे या समाजाचा या ठिकाणी उत्कर्ष होईल. आणि ही बाब हेरून माननीय आमदार साहेबांनी तात्काळ पाच लक्ष रुपयाचा मंडप तो पण दहावर नेला आणि दहाचा पंधरा लक्ष रुपया निधी या ठिकाणी मंजूर करून घेतला. म्हणजे दिलेला जो काही शब्द होता तो शब्द त्यांनी पाळला आणि या ठिकाणी निश्चितपणे अतिशय चांगल्या प्रकारचा अद्ययावत सभामंडप उभा राहील. आणि काही आणि अशा अनेक मागण्या गावातून आलेल्या आहेत. जसं अगोदर सांगितलं की बा कुठलीही गोष्ट खचून न जाता, काल परवाचं एक उदाहरण उदाहरण मी तुम्हाला सांगतो की मला एका अधिकाऱ्याचा फोन आला की बा आमदार साहेबाचा मला फोन आलेला आहे. आता माझ्या डोक्यात फक्त आमदार म्हणजे कोण, डॉक्टर संजय रायमुलकर. आता त्या अधिकाऱ्याने त्या खरातनं फोन केला. मी आमदार साहेबांना म्हणलं, साहेब तुम्ही कसं काय फोन केला? ते मी फोनच नाही केला. म्हणलं मला तर सांगितलं. आता मला ते माहीतच नाही की या मतदारसंघाचा आमदार खरात आहे, हे माझ्या डोक्यातच विषय नाही. आणि आपण सगळे लोक याच वृत्तीचे आहेत की आपल्यालाही माहित नाही की बा या मतदारसंघाचे आपले आमदार जरी आज ते थोड्याफार फरकाने या ठिकाणी पराभूत झाले असले तरी सुद्धा जनतेच्या मनातले आमदार हे डॉक्टर संजय रायमुलकर साहेब. मागच्या पंधरा वर्षाच्या कालावधीमध्ये या ठिकाणी आपल्या या मतदारसंघाचा, आपल्या तालुक्यातील प्रत्येक गावाचा विकास कसा झाला का होईल या दृष्टीने या माणसानं अतोनात प्रयत्न त्या ठिकाणी केले. या गोंद्या गावाला अगोदर जर आलं तर सगळे चिखलाचे रस्ते होते, पार ते आपले लग्न जर ठरले होते तर ते गावाच्या बाहेर त्या पांढरीत त्याला तिथं गाडी सुद्धा जात नव्हती. आता आम्ही इकडून आलो तर प्रत्येक घराच्या पुढे त्या ठिकाणी सिमेंटचा रस्ता झाला. प्रत्येक जे जे काही त्या त्या ठिकाणी धार्मिक स्थळ आहेत, मग गजानन महाराज बाबाचं मंदिर असेल, आणखीनही दोन तीन सभा मंडप या गावामध्ये मंजूर झाले. अनेक कामं या ठिकाणी आली, ते दलित वस्तीतले असतील, अनेक योजनातून जितका जास्तीत जास्त निधी या गावासाठी उपलब्ध करून याच गावासाठी नाही ते आम्ही एकर मतदारसंघातल्या प्रत्येक गावामध्ये कोटी दोन कोटी रुपयाची कामं या ठिकाणी त्यांनी मंजूर करून दिले. आणि त्याच्यापेक्षाही मोठमोठ्या नळ योजना असेल, आता तुमच्या गावाला जोडणारा हा पळसखेड ते गुंदा हा अतिशय जिव्हाळ्याचा प्रश्न होता, ते हा, त्याच्यावर सुद्धा चौदा कोटी रुपयाचा निधी या ठिकाणी पडला की बा खरं तर विकास हा नेहमी करता रस्ते जर त्या गावचे चांगले असतील तर निश्चितपणे ते गाव विकसनशील किंवा विकसित आहे असं म्हणलं जातं. आणि रस्ता हे दळणवळणाचं एक आधुनिक केंद्र आहे की पटकन आता या ठिकाणी तुमचे शंभर पन्नास दोनशे शेतकरी असेल त्यांचा जन्मभराचा हा प्रश्न मिटून जाणार आहे. किंवा तिथून बैलगाडीनं यायला पांदीनं रस्ता नव्हता, गाड्या फसायच्या, बैल फसायचे, कोणी शेतातून जाऊ देत नव्हता. आणि हा रस्ता राज्यमार्गामध्ये टाकून घेऊन त्याच्यावर निधी माननीय आमदार साहेबांनी या ठिकाणी मंजूर करून दिला. काही चुका तुमच्या झाल्या, काही आमच्याही झाल्या असतील, परंतु त्याचा परिणाम हा या ठिकाणी विकासावर होणार आहे. आता हे आमदार आहे तो स्वतः तर काही रुपयाचा निधी आणला नाही. प्रत्येक गावात सांगितलं की बा कुठं शिवाजी महाराजाचा पुतळा बसवायचा, एक लाख रुपये भाषण करून ठोकले मोठमोठे. आपल्या शेजारचं गाव आहे तुमचं शाळा, विचारा तुम्ही, ते गणेशला आणणार होतो मी की त्या गावात शिवाजी महाराजाच्या पुतळ्याच्या पूजेला बोलवलं, एक लाख रुपयाचा म्हणे मी नगदी माझ्या जोडून देतो जाहीर केलं. आणि ज्या वेळेस हे लोक त्या ठिकाणी पैसे मागण्यासाठी गेले तर त्यांना सांगितलं बा असे कुठं पैसे देऊ, आमदाराला काय वेगळा काय पगार थोडी आहे म्हणे, मी का माझ्या जवळून पैसे थोडी देणार आहे, तुमच्या गावाला एखादं दोन पाच लाख रुपयाचं काम टाकेल, त्याच्यात तुम्ही ती लाख रुपयाची वर्गणी त्याच्यात करून घ्या. म्हणजे शब्द देऊन काम करणारे लोक कोण आणि शब्द देऊन जनतेचा विश्वासघात करणारे लोक कोण याचा प्रत्यय आता या ठिकाणी यायला लागला. आमदार साहेब म्हणतात तुमच्या गावाला एक पुतळा मांडला, कदाचित माहीत नसेल त्यांनी किती वर्गणी दिली आणि काय दिली तर गावकऱ्यांना, आणि स्वतःच्या घरी फोन करून त्यांनी एकावन्न हजार रुपयाची देणगी या पुतळ्यासाठी दिली. मला सांगा, एवढं मोठं मन लागते माणसाचं की आपला पराभव झाल्यानंतरही एखादा म्हणला तर जाऊ दे तिकडे काय करायचं, नसती दिली तुमच्या गावाला एकावन्न हजार रुपये, तुम्ही काय नाराज झाले असते. परंतु स्वतः बोलून पैसा दिला आणि कबूल करून न पैसा देणारा असा हा एक आहे की आता उठला की सुटला. आता उद्या जांभूळच्या शिंदेवाडीचं उद्घाटन ठेवलेलं आहे. ज्या शिंदेवाडीला जायला रस्ता नव्हता, ज्या गावामध्ये लाईट लागलेली नव्हती, ती लाईट स्वतः त्या ठिकाणी विद्युतीकरणाचं काम माननीय आमदार डॉक्टर संजय रायमुलकर यांनी एक शिंदेवाडी म्हणून एक छोटीशी वस्ती आपल्या पिंपळनेरच्या धरणाच्या खाली जांभूळची काही मंडळी त्या ठिकाणी राहते, त्या गावाला लाईट नव्हता, परंतु त्या ठिकाणी पूर्ण लाईनचं काम म्हणजे पोल उभे करून त्या ठिकाणी डीपी तयार करून त्या गावात लाईन नेली. लाईट नेल्यानंतर त्या गावाला रस्ता नव्हता, दानपत्राच्या अनेक अडचणी त्या ठिकाणी होत्या, त्या सगळ्या दूर करून डायरेक्ट त्या शिंदेवाडीपासून तर तुमच्या हिरडोपर्यंतचा रस्ता तो त्या ठिकाणी मंजूर झालेला आहे. कामही सुद्धा त्याचं सुरू झालं. आता अर्ध काम झालं, त्याचे भूमिपूजन आमदार साहेबांनी केलं आणि उद्घाटन व्हायची वेळ आली आणि या महाराजाला आता जाग आली, म्हणतात मला त्याचं उद्घाटन करायचं.
असं कुठं चालत असतं? तुम्ही आणा, तुमच्या आमदार इथला यांना आम्ही तिथं येणार नाही बा, तुम्ही तुमच्या निधीतून उद्घाटन करा, भूमिपूजन करा, आणखी ढोल लावा, ताशे लावा. परंतु जो निधी डॉक्टर संजय रायमुलकर यांनी मंजूर करून आणला त्या निधीचं क्रेडिट या आमदारांना घेऊ नये. आणि ते अजून तर पाच वर्ष पुरतील इतके कामं त्यांचे शिल्लक आहेत. पाठी तर हीच लागणार आहे. जरी या ठिकाणी आमदार दुसरा नवीन निवडून आला, पण स्थानिक विकास निधी कार्यक्रमाअंतर्गत डॉक्टर संजय रायमुलकर यांच्या स्थानिक निधीतून किंवा यांच्या प्रयत्नातून जी कामं मंजूर झाली त्या कामाचे भूमिपूजन आम्ही ठेवू देणार नाही आणि आपणही ठेवू दिले नाही पाहिजे. आयत्या पीठावर रेगोट्या कोणालाही मारू देऊ नका. निश्चितपणे याच्या नंतरच्या ज्या निवडणुका आहेत, ज्या काही चुका झाल्या त्या आपण दूर करू. डॉक्टर संजयजी रायमुलकर असतील, नामदार प्रतापरावजी जाधव असतील, यांना आपण सो यांच्या आशीर्वादानं निश्चितपणे आपला जो हा पराभवाचा वचपा आहे या ठिकाणी काढल्याशिवाय राहणार नाही. आपण आपण सर्वांनी एक प्रार्थना करा की भविष्यात महिना दोन महिन्यामध्ये प्रत्येकानं सकाळी एकदा देवाजवळ एक प्रार्थना करा की महिन्या पंधरा दिवसात आमच्या डॉक्टर संजय रायमुलकर साहेबांना या ठिकाणी आमदार पुन्हा बनले पाहिजेत अशी प्रार्थना करा. निश्चित आपल्या प्रार्थनेला यश येईल. आणि मलाही असं आमचं मन सांगते की नक्की भावी म्हणजे महिन्या दोन महिन्यामध्ये या ठिकाणी डॉक्टर संजय रायमुलकर हे आमदार म्हणून येतील. राहिलेली आपली जी कामं आहेत ती आपण त्यांच्याकडून करून घेऊ. आपले आशीर्वाद, आपल्या सदिच्छा, आपल्या शुभेच्छा या माननीय आमदार साहेबांच्या, माननीय नामदार साहेबांच्या पाठीमागे आपण उभ्या कराव्या. या ठिकाणी या कार्यक्रमाला आम्हाला बोलवलं, मान सन्मानित केलं, त्याबद्दल मी उपस्थित सर्व गावकरी मंडळीचे आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद.
अवघडनाथ गणपती रायाच्या चरणी नतमस्तक होतो. आज आपल्या गुंधा या गावामध्ये अवघडनाथ महाराजांच्या सभामंडपाच्या भूमिपूजनाच्या कार्यक्रमाच्या निमित्त मंचावर उपस्थित या मेहकर मतदारसंघातील जनतेच्या आणि हृदयाच्या मनातील लोकप्रिय आमदार डॉक्टर संजय भाऊ रायमुलकर, बुलढाणा जिल्हा शिवसेना प्रमुख आदरणीय प्राध्यापक बळीराम भाऊ मापारी, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आसुजी मामा तिरके, मंचावर उपस्थित पौरचे सरपंच आमचे मित्र अंकुश भाऊ आणि मोहतखेडचे पोलीस पाटील सुभाष पाटील देवडे, धोंडजी मामा राऊत, आपल्या गावातील सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, त्यानंतर आमचे पौर येथील शिवसेनेचे शाखा प्रमुख शिवाजीभाऊ मानकर, मंचावर उपस्थित पळसखेडचे माऊली भाऊ सरपंच, त्यांच्या समेत आलेले बोडके मामा, कायंदे मामा आणि भाजपचे जयदत्त भाऊ येऊल, गावातील सर्व प्रतिष्ठित मंडळी, खरोखर आपण पाहिलं आहे, नंदभाऊंनी त्यांच्या प्रास्ताविक भाषणातून सांगितलेलं आहे की आपल्या आमदार साहेबांनी या मतदारसंघाचं काम करत असताना कोण्या पद्धतीनं काम केलं. गेल्या अडीच तीन वर्षामध्ये आपल्या गावात जो काही विकास झाला तो सुद्धा आपण प्रत्यक्ष या ठिकाणी पाहिला. भाऊंनी त्यांच्या या मागील अडीच तीन वर्षामध्ये जो काही निधी या मेहकर मतदारसंघाच्या विकासासाठी आणला त्यातील चाळीस ते पंचेचाळीस टक्के कामाचे उद्घाटन फक्त आपण करू शकलो. अजून साठ टक्के कामाचे उद्घाटन बाकी आहे. परंतु आपल्या सर्कलमध्ये महाशिवरात्रीच्या दिवसा दिवशी ज्या कामाचं भाऊ आणि प्राध्यापक बळीभाऊ मापारी आम्ही सुद्धा त्या कार्यक्रमाला मागच्या वर्षी होतो. एक दीड वर्षा अगोदर हॅममध्ये जो रस्ता मंजूर झाला, शेंदुर्जन ते मोप आणि मेहकर ते रिसोड हे दोन कामासाठी हॅममधून आदरणीय आमदार साहेबांनी या कामासाठी कसा निधी आणला ते त्यांचं त्यांनाच माहीत आहे. एवढ्या निधी खेचून आणण्यासाठी त्यांना जो काही त्रास झाला तो त्यांनाच माहीत आहे. परंतु काही नवीन आलेल्या मंडळींनी त्या कामाचं भूमिपूजन करण्याचा घाट घातला, श्रेय घेण्याचा प्रयत्न केला. त्या दिवशी वडवला भूमिपूजन करून ते काम या भागातून सुरू झालं होतं आपल्या बोरखेडी सुलतानपूरपासून, पण ते काम थांबून तिकून काम चालू करण्याचा त्या दिवशी या ठिकाणी प्रयत्न झाला. परंतु प्रत्येक गावात आपले सरपंच आहेत, आपले शाखा प्रमुख आहेत आणि सर्वांनी या ठिकाणी जागरूक राहून स्पष्टपणे समोरच्या मंडळींना सांगितलं पाहिजे की बुवा तुम्ही तुमच्या पत्रावर यापुढे जे काही नवीन कामं आणसाल त्याचे निश्चित उद्घाटन तुम्ही करा, भूमिपूजन तुम्ही करा. पण आदरणीय डॉक्टर संजय भाऊ रायमुलकर यांनी जे काही कामं आणले त्याच्या कामाचं श्रेय आणि त्याचं भूमिपूजन आपण पुढाकार घेऊन त्यांच्या हस्ते केलं पाहिजे. निश्चितच विधानसभेमध्ये थोडंफार आपलं कमी जास्त झाले असेल, परंतु आपल्या गावातून आणि आपल्या लोणार तालुक्यातून भरपूर असे आशीर्वाद आदरणीय आमदार साहेबांना या अगोदरही मिळाले आणि यावेळेसही मिळाले. परंतु विधानसभेमध्ये जरी कमी जास्त झाले असेल, परंतु निधी आणण्यामध्ये आमदार साहेब निश्चितच कुठे कमी पडणार नाहीत. या ठिकाणी या तालुक्यातील कामं करत असताना सदैव बळीभाऊ असतील, जिल्हा प्रमुख म्हणून काम करत असताना सदैव प्रत्येक कार्यकर्त्याचं अर्ध्या रात्री सुद्धा फोन आला त्या ठिकाणी ते तत्पर असतात. तालुका प्रमुख म्हणून आमच्याकडे काही काम आलं ते आम्ही बळीभाऊच्या माध्यमातून, आमदार साहेबाच्या माध्यमातून सोडवण्याचा निश्चित प्रयत्न करत असतो. आणि आपण खचून न जाता येणाऱ्या भविष्यात केंद्रात आपली सत्ता आहे, महाराष्ट्रात सुद्धा आपली सत्ता आहे आणि निश्चितच जिल्हा परिषद पंचायत समितीवर सुद्धा आपल्या महायुतीचा भगवा यावेळेस निश्चित फडकणार आहे. त्याच्यामुळं आपण कोणतीही काळजी न करता आणि न डगमगता आपल्या पक्षवाढीसाठी आपण सर्वांनी या ठिकाणी प्रयत्न करावे. निश्चित आपण चांगल्या प्रकारचा हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजन केलं, आम्हाला बोलावलं, मान सन्मान केला, त्याबद्दल संपूर्ण गावकऱ्याच्या चरणी मी नतमस्तक होतो. लग्नाची तिथी असल्यामुळे भाऊला अनेक ठिकाणी या ठिकाणी जायचं आहे. त्यांचं कार्यक्रमाचं शेड्यूल पहिल्यापेक्षाही जास्त आता वाढलेलं आहे. दिवसभरात सकाळपासून त्यांना येणारे फोन आणि त्यांचा आपण सोशल मीडियाच्या माध्यमातून पाहत असतात. भाऊ पुन्हा मोठ्या जोमाने या ठिकाणी कामाला लागलेले आहेत आणि त्यांचा काम करण्याचा या ठिकाणी आपल्या आपल्या सर्वांना या ठिकाणी पद्धत माहीत आहे. त्यांनी कधीच या मतदारसंघामध्ये जातीभेदीचं जाती भेदाचं राजकारण कधी केलं नाही. गरीब श्रीमंत हा भेदभाव ठेवून कधीच गेलेल्या माणसाला या ठिकाणी त्यांनी त्यांच्या परीने जे काही मदत करता येईल ती केली. आणि आज सुद्धा प्रत्येक ठिकाणी या ठिकाणी शिवाजी महाराजचे पुतळे आणि महा थोर महापुरुषाचे पुतळे या ठिकाणी बसत आहेत, त्यासाठी सुद्धा भाऊंनी त्यांच्या परीनं मदत केली आहे. निश्चितच ते आपल्या सदैव सोबत असणार आहेत. त्यामुळं कोणतीही चिंता न करता भविष्यात येणाऱ्या निवडणुकीसाठी आपण पुन्हा जोरपानं कामाला लागा आणि निश्चित जे काही कामं आपल्या गावात राहिले असतील ते निश्चित आपण त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी करून घेऊ. आपल्या या या गावातील भाऊ एक आणखीन मागणी आलेली आहे. या ठिकाणी एक महादेवाच्या मंदिरासाठी सभा मंडप देण्याचं आपण कबूल केलेलं आहे. निश्चित भविष्यात तो सुद्धा आपण ज्या निधीतून देता येईल तो प्रयत्न करून या गावातील ती मागणी सुद्धा आपण मंजूर करावी अशी मी या ठिकाणी विनंती करतो. माझ्या लांबलेल्या.
बातमी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.